तर आता मी आहे समुद्रावरती. तर ही आहे खाडी केळशीची आणि हे आंबवली गावाच्या जवळपासचा परिसर आहे. तर मी आता इथे थांबलोय ना, तर आता भरती मला वाटते लागते. ओ my God, हा जोरात पाणी बऱ्यापैकी भरायला लागलंय. खूप असं म्हणजे फोर्सने पाणी आता चालू झालंय. मी जिथे आता उभं आहे ना, आता इथे बघा पूर्णपणे ही सर्व रेती दिसते इकडे. हा पूर्ण परिसर रेती पूर्ण खाली दिसते. परंतु आता भरती लागली ना की मी जिथे आहे तिथे माझ्या वरती डोक्यावरती पाणी म्हणजे जाईल, उबडा पाणी भरतो. काही चमत्कार आहे ना निसर्गाचा. म्हणजे एकदा भरती लागली की खूप सारं पाणी भरून जातं, ओटी लागली की पूर्ण पाणी खाली होतं. तर <laughs> आणि आता जोरात भरायला लागले. मी जिथे आता उभा आहे तिथे पाणी नव्हतं पायाखाली, पटकन पाणी आलं. मला आता बाजूला गेलं पाहिजे. ते आमच्या शाळेतील सर आहेत, ते आता तिथे येणार आहेत आणि इकडे त्यांना पलीकडे यायचं आहे शाळेमध्ये. पाणी भरलं की खेकडी वगैरे पकडण्याची मजा असते. खेकडी पकडायला लोक येतात. त्यानंतरला इकडे भरती लागून गेली की ओठी लागली की मग पुन्हा पार असतात, म्हणजे पारांमधून, तर त्या पारांमधून कोलब्या पकडण्याची एक मजा असते. तर इकडची जी या गावातील आजूबाजूच्या परिसरातील लोक आहेत त्यांनाच ती आयडिया आहे. मला त्यातलं काही माहिती नाही आहे, पण मला यायचं आहे एकदा नक्की. शिंपल्या, कालवे, खेकडी, कोलब्या, मासे जाळं टाकून वगैरे पकडले जातात इकडे. आपण काम करूया, एक इथे एक दगड हा असा कौल उभा करून ठेवतो. आता इथे पाणी नाही आहे बघा, पाणी बिलकुल नाही आहे. आता बघूया पाणी किती टायमामध्ये येतं ते. खूप फोर्सने पाणी चाललं आहे जोरात. आता आणखी जोर वाढेल. खूप फोर्सने पाणी चाललंय वरती बघा. मासे चढतायत भरतीबरोबर, मासे पण वरती येतात बघा. दिसतंय का? भरलं ना पाणी लगेच. तर हा पाणी वरपर्यंत, खूप वरपर्यंत जातो. ही नदी आहे वरून आलेली, ती भारजा नदी. आणि हा असा खाली जाऊन ही नदी आहे ती खाली केळशीला जाऊन मिळते, केळशीची खाडी म्हणतात. तो तिकडे समोर गाव दिसतंय, खूप दूरवरती आहे तिकडे, ते केळशी आहे पलीकडे, त्या पलीकडे आहे ते. तर बघा पाणी भरलं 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 भरलं. चला आपल्याला बाहेर निघायला पाहिजे. बाबा इकडे डेंजर आहे. इकडे ना माहितीवाला माणूस पाहिजे, इकडचा जो रेग्युलर माहिती म्हणजे इकडे फिरणाऱ्या या गावातील आसपासच्या इकडे जर यायचं असेल तर, नाहीतर कधी पाणी भरेल काय सांगता येत नाही. त्याचा वेळ वगैरे माहिती पाहिजे आपल्याला.
आता अमावस्या पौर्णिमेला ना मोठी भरती असते ना, तर त्यावेळी पाणी खूप बाहेरपर्यंत येतं. ते बघा, ते सर आता ना तिकडे आलेले आहेत पलीकडे, ते बघा.
सांगायचं ना, आम्ही इकडे जात असतो तिकडे म्हणत घाबरतील परत.
सर या. <laughs> हो
पाणी लवकर भरल, पाणी जोरात आहे ना.
हो, जोरात आता भरायला लागलाय जो. त्यांना खूप सवय आहे ना, इकडची त्या गावातीलच आहेत त्या, त्यामुळे ते भरती लागलेली असताना सुद्धा पलीकडे जात आहेत, डेअरिंग आहे. आणि आमचे सर आहेत ते तिकडेच पलीकडेच राहिलेत अजून. तरी इथे उतरल्या नाही, इथं पाणी खोल होतं, त्यापेक्षा त्या बाजूला वरच्या बाजूला तिकडे तर ते सर चालले त्या बाजूला पलीकडून, तर तिकडे पाणी आहे ते थोडंसं कमी होतं, खड्डे नाही आहेत जास्त. बापरे, सर डेअरिंग करतायत हा. या लवकर, या लवकर, पॅन्ट भिजणार आता तुमची, पॅन्ट भिजली.
वळा ना तो.
सरांचा व्हिडिओ घ्या.